प्रभाग नऊचे समीकरण बदलले, बोरुडेंचा थेट बीजेपी प्रवेश. प्रभाग नऊ मध्ये मोठा गोंधळ, बोरुडे परिवारामुळे बीजेपीची ताकद दुप्पट. अहिल्यानगर मनपा निवडणुकीच्या आदल्या रात्री प्रभाग नऊ मध्ये राजकीय वादळ उठलं आहे. वर्षानुवर्ष लोकांच्या मनात आदराने घर केलेल्या सामाजिक कार्यकर्ते अभिजित बोरुडेंच्या मातोश्री पद्माताई बोरुडेंचा आजचा भाजप प्रवेश म्हणजे विरोधकांसाठी थेट लाल बत्तीचा सायरन ठरला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेला हा प्रवेश फक्त एक राजकीय कार्यक्रम नव्हता, तर प्रभाग नऊच्या समीकरणाची नव्याने लिहिलेली स्क्रिप्ट होती. बोरुडे कुटुंबाचा मजबूत जनसंपर्क, सतत लोकांमध्ये असलेला विश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठेमुळे प्रभागात त्यांची पकड किती खोल आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. मनपा निवडणुकीत आधीच इच्छुक उमेदवार म्हणून मोठी लोकमान्यता मिळवत असलेल्या पद्माताई जेव्हा अधिकृतपणे भाजपमध्ये दाखल झाल्या, तेव्हा पाहणाऱ्यांना लगेच एकच प्रश्न पडला, आता प्रभाग नऊ मध्ये पुढे काय होणार? कारण या प्रवेशानंतर भाजपचा आकडा अचानक वाढला आणि विरोधकांच्या पथ्यावर जाग आली आहे, अशी चर्चा तुफान वेगाने पसरू लागली आहे. आता परिस्थिती अशी आहे की पद्माताईंच्या एका निर्णयाने संपूर्ण प्रभागातील राजकीय नकाशा बदलू शकतो. लोकांच्या प्रेमावर उभा असलेला बोरुडे परिवार आणि भाजपची संघटन शक्ती ही जुळवाजुळव कोणत्या दिशेने जाईल, हा प्रश्न आता शहरभर चर्चेचा विषय ठरला आहे. पुढचं वळण धक्कादायकही ठरू शकतं. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.